नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी नामधारी सीड्स प्रतिनिधी सखाराम पांढरे. आज आपण मालदाभाडी या गावामध्ये आलोय दादांच्या प्लॉटवरती. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये नामधारी सीड्सची भेंडीची लागवड केलेली आहे सत्याहत्तर सत्याहत्तर एन एस सत्याहत्तर सत्याहत्तर. तर दादांना जाणून घेऊ दादांकडून आपण त्यांना ही भेंडीवान कसं वाटलं. दादा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव,
नमस्कार. विजय ज्ञानदेव पाटील, नवीदावाडी, जामनेर, जळगाव.
गाव, तालुका, जिल्हा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव एक्क्याण्णव अठ्ठावन्न चोवीस अठ्ठ्याण्णव एकोणचाळीस.
हां, बरं, तुम्ही हे कुठलं वाण लागवड केलं तुमच्या शेतामध्ये भेंडीचं?
हे सत्याहत्तर सत्याहत्तर.
बरं, किती लागवड केली हे?
अर्धा किलो.
अर्धा किलो. बरं, तुम्ही कधीपासून भेंडी लागवड करता?
आम्ही कैपासूनच लावताय भेंडी.
किती वर्ष झाले समजा?
म्हणजे तीन एक वर्ष झाले आम्हाला.
बरं, तीन वर्षापासून भेंडी लागवड करता आणि सत्याहत्तर सत्याहत्तर तुम्ही पहिल्यांदा लावलं.
हां, हे पहिल्यांदाच लावली.
बरं, तीन वर्षापासून जे भेंडी लावतात त्याचा अनुभव आणि ह्या सत्याहत्तर सत्याहत्तरचा अनुभव काय म्हणतो तुमचा?
हां, नाही, हे भेंडी चांगली वाटली आम्हाला.
ही भेंडी काय चांगलं वाटलं याच्यामध्ये?
म्हणजे भेंडी बी क्वालिटी बी चांगली आहे, तोड्याली बी नाही, तोड्याला मस्त आहे आणि माल दर चांगला नाही.
बरं बरं, माल पण चांगला निघतो. बरं बरं, इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही? इतर शेतकऱ्यांनी ही भेंडी लागवड करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
नाही, लायाले पाहिजे.
बरं बरं बरं, म्हणजे तोडायला सोपी आहे, फुटवा चांगला आहे, माल जास्त निघतो.
हा हा, माल जास्त निघतो,
ताई, तोडायला सो भेंडी कशी, आता तुम्ही तोडा तोडताय, कशी आहे भेंडी तोडायला?
तोडायला चांगली ना, चांगली ना तोडायला.
इतर भेंडीपेक्षा माल जास्त निघतो याच्यामध्ये.
इतर भेंडीपेक्षा चांगली आहे.
माल जास्त निघतो.
बरं बरं, आता तुम्ही कधी भेंडी लागवड करणार आहे?
माल जास्त नाही.
आता आम्ही प पंधरा एक दिवसांना लागवड करू.
पंधरा दिवसांनी.
पंधरा एक दिवसांनी लागवड करणार आहे. किती लागवड करणार आहे तुम्ही?
एक किलो.
एक किलो. कुठली भेंडी लागवड करणार आहे तुम्ही?
हे सत्याहत्तर सत्याहत्तर.
येस सतत.
ओके, धन्यवाद दादा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता आज भेंडीला फुटवा पण बघू शकता आणि प्लॉट पण बघू शकता.
वावर आलं काही नाही.
बोला या पुढे
हलक्या वावरात बी बा चांगली बीज बिया नाही ते.
थोडासा जवळून घेऊ घ्या ना. फुलांचा फुटवा सुद्धा बघू शकता शेतकरी बंधूंनो.
पानकोबीला कसं आहे मग दादा?
फ्लावर पानकोबी या पानकोबीला खर्च कमी.
दादा, हिची लागवड तारीख काय आपली?
सहा मे.
आज आपण व्हिडिओ जो बनवतो ती तारीख आहे सात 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 दोन हजार पंचवीस. आज रोजी आपण व्हिडिओ बनवतो.